समृद्धी महामार्गावरील दुसरबीड येथील टोल नाक्यावर हाणामारी, कार चालकाने दाखविले पिस्तूल, गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील दुसरबीड टोलनाक्याजवळ राडा झाला. टोल नाक्यावरील महिला कर्मचारी व प्रवासी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. टोल नाक्यावरील महिला कर्मचाऱ्यांनी पुरुष सहकाऱ्यांना बोलावले. त्यानंतर प्रवासी आणि पुरुष कर्मचाऱ्यात धक्काबुक्की झाली. यावेळी एका प्रवाशाने पिस्तूल काढल्याचा आरोप टोल कर्मचाऱ्यांनी केला आहे. दरम्यान या मारहाणीत एक प्रवासी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जालना येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी टोल कर्मचाऱ्यांनी बीबी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दोघा प्रवाशांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चार जुलैच्या दुपारी दोन वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. पोलिसात दाखल तक्रारीनुसार महिला कर्मचाऱ्यांशी प्रवाशांनी वाद घातल्यानंतर टोल मॅनेजर आणि सुपरवायझर टोलकडे जात असताना तिघांनी त्यांना मारहाण केली. त्यामुळे टोल मॅनेजर आणि सुपरवायझर ऑफिसकडे पळाले असता मारहाण करणाऱ्यांपैकी पांढरा शर्ट घातलेल्या व्यक्तीने हातात पिस्तूल घेतल्याचे दिसल्याचे तक्रारीत म्हटले आहे. यावेळी टोल वरिष्ठ व्यवस्थापक राजू यांनी मध्यस्थी करून त्या व्यक्तीच्या हातातील पिस्तल काढून घेतली व त्यांना तेथून जाण्यास सांगितले. मारहाण करणाऱ्यापैकी एकाचे नाव वसीम तांबोळी तर दुसऱ्याचे नाव मोसीम तांबोळी आहे. तिसरा अनोळखी असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणात दुसऱ्या बाजूनेही तक्रार दाखल होण्याची शक्यता आहे. कारण या घटनेत प्रवाशांची गाडी क्रमांक एम एच एकवीस सी ए पस्तीस नव्याण्णव मधील प्रवाशांना देखील गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर जालन्यात उपचार सुरू आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Dusarbid, Buldhana.